बघा, रमेश एक काम 10 दिवसात पूर्ण करतो. वेळ नसल्याने त्याने महेशला मदतीला घेतले. महेश तेच काम 30 दिवसात पूर्ण करतो. तर त्या दोघांनी मिळून कामास सुरुवात केल्यास किती दिवसात ते काम संपेल असा प्रश्न सोडवायचा कसा? या प्रश्नाला सोडवण्यासाठी लेकरांनो एक सूत्र आहे, जसं की ए गुणिला बी कार्यक्षमतेचा गुणाकार अंशस्थानी छेदस्थानी ए अधिक बी, कार्यक्षमतेची बेरीज छेदस्थानी. ओके, लक्ष द्या. गणित म्हणते रमेश एक काम 10 दिवसात पूर्ण करतो. मदतीला घेतलेला हा महेश तेच काम 30 दिवसात पूर्ण करतो. हा महेश तेच काम 30 दिवसात पूर्ण करतो. म्हणजे करायचं काय, लक्ष द्या लेकरांनो, इथं त्यांच्या कार्यक्षमतेचा गुणाकार अंशस्थानी छेदस्थानी कार्यक्षमतेची बेरीज. लक्ष द्या, ही एवढी प्रोसेस पूर्ण करा. अंशातील गुणाकार 300, छेदातील बेरीज 40. ओके, या शून्याला हा शून्य गायब. आता हा भाग द्या, अर्थात 30 भागीला 4. लक्ष द्या, 30 भागीला 4, 4 7 28, 2 उरले. याचा अर्थ असा 7 पूर्णांक आणि बाकी अंशस्थानी मांडा, 4 छेदस्थानी मांडा. परत 2 छेद 4ला संक्षिप्त रूप बे एक बे, बे दोन्ही 4, 7.1/2 हे या प्रश्नाचं उत्तर.
लक्ष द्या, 7.2/4 हे प्रथमतः उत्तर आलं होतं. या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक रूपांतरण म्हणजेच हे 30/4. ओके, नंतर 2/4ला आपण संक्षिप्त रूप दिलं. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 7.1/2 पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. मित्रांनो, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.